नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण आहोत लातूरमधील अंबेजोगाई रोडवर कॉक्सिट कॉलेजच्या समोर. आज लातूरमध्ये राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या 11वी प्रवेशासाठी होत असलेल्या परीक्षेसाठी शहरातील अनेक नामवंत महाविद्यालयामध्ये ही परीक्षा केंद्र आलेली आहेत. या परीक्षेसाठी आलेले विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या बरोबर आलेले पालक, ही गर्दी आपण पाहत आहोत. आज या परीक्षा Latur शहरातील विविध महाविद्यालयामध्ये होत आहेत. ही पूर्ण गर्दी जी आपण पाहत आहोत अंबेजोगाई रोडवर, ही गर्दी कॉक्सिट कॉलेजच्या समोर असलेली ही सर्व गर्दी आहे. 11वीच्या प्रवेशासाठी होत असलेल्या परीक्षेला उपस्थित एक पालक, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तुम्ही मुलाला सोडायला आलात का? अच्छा, कुठून आलात? पुण्यावरून. पुण्यावरून इथं 11वीच्या प्रवेशासाठी इथं आलेले आहात. मुलगा आहे आपला? ओके, मुलगी आहे. अच्छा ताई, तुम्ही कुठून आलात?
मी पंढरपूरहून.
अच्छा, काय नाव तुमचं?
भावना देठे.
अच्छा, तुमचं कोण आहे इथं परीक्षेसाठी?
मुलगा आलाय.
मुलगा आहे. अच्छा, कधी आलात इथं?
आम्ही रात्री आलोय काल.
ओके, छान. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले पालक आपल्याबरोबर विद्यार्थ्याला घेऊन Latur शहरामध्ये आलेले आहेत. Lokadhikar News, Latur.